नमस्कार शेतकरी बांधवांनो, अ, मी सुदर्शन एजन्सी वडवणीहून. अ, आजचं आपण जे आहे अ, ताडसुन्ना येथे मशीन दिलं होतं बारा एच पी powerweeder. तर आपण त्यांना पूर्ण सेट दिला होता. त्यामध्ये आपण अ, तीन रूटर, जे चाकाच्या जागेवरचं एक रूटर असतं आणि माती लावण्याचं एक रूटर आणि अ, जे अ, मागचं रूटर येतं बॅक रूटरमध्ये अ, साधं रूटर म्हणजे बुकटा करण्यासाठी रूटर येतं ते, आणि हे जे आहे सध्या लावलेलं आहे माती लावायचं रूटर, असे तीन प्रकारचे रूटर आणि एक मशीन आणि हायड्रॉलिक वखर अ, पासासहित आणि अ, कोळप्यासहित हे पूर्ण सेटअप दिलेला आपण त्यांना. वडवणीपासून एक दहा किलोमीटर आहे ताडसोन्ना, इथं आपण हा पूर्ण सेटअप दिलेला आहे बारा एच पी मशीनसहित. आणि आता विषय असा झाला होता की इथं आपल्याला अ, म्हणजे डेमोसाठी रान उपलब्ध नव्हतं, म्हणजे इथं साईडला सगळं जे आहे ते अ, लागवड झालेली होती अ, पिकाची. तर आपण इथं रस्त्याच्या कडेला डायरेक्ट उतरवलं इथे आणि इथं निब्बर जागेवरती, म्हणजे जागा कशी आहे बघा एकदा, एकदम निब्बर जागा आहे. आणि या जागेवर आपण त्यांना एक डेमो दिलेला आहे, म्हणजे अ, ह्या जागेवर डायरेक्ट माती लावायचं रूटर जोडलेलं आहे. आणि हे बघा अशा प्रकार प्रकार सरी आपण पाडून दाखवलेली त्यांना. एकदम निब्बर जागेत आहे हे, अ, म्हणजे नॉर्मल जागा असेल तर अ, एकदम नंबर एक पडते, ह्याच्यात बी एकदम नंबर एक पडलेली आहे. आणि हे बघा माती इतकी फेकलेली आहे त्यांनी वरी. चालू चालूमध्ये मी तुम्हाला चलवतानाच एक व्हिडिओ टाकतो याच्यामध्ये. अशा प्रकारची पडलेली आहे सरी, एकदम हार्ड जागा आहे, म्हणजे रोडच्या साईडची बघा, इथल्या रोडच्या साईडची जागा ही ही एकदम हार्ड जागा आहे. आणि हे तीस तारखेला यांना मशीन आणलेलं आहे. तर आज त्यांना आपण एक डेमो आणि पूर्ण मशीनची माहिती वगैरे अ, चलून वगैरे दाखवण्यासाठी आपण इथे अ, ताडसोन्ना इथं आलो होतो. बारा एच पी आहे, self start, single brake, auto clutch आणि हा पूर्ण सेटअप हायड्रॉलिक वखरसहित पूर्ण सेटअप दिलेला आहे त्यांना आपण. हायड्रॉलिक वखरचा एक व्हिडिओ दाखवतो मी तुम्हाला याच्यामध्ये, आता जोडणार आहेत आपण.